फक्त एकच आहे ताई- साहेब, म्हणजे कसं आहे की आमच्या ताईने एक निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, व्हिडिओ आहेत, सर्व आहेत, जे झालेलं आहे, विनयभंग आहे. आणि आपण पण म्हणजे असं असतं ना, म्हणजे खूप लोक खूप वेळा असं सांगतात, झालं हे कोर्टात फायनल होणार, म्हणजे एक तुम्ही लोक सरळ सरळ म्हणजे आम्हाला सांगतात, अरे नाही ते कोर्टात
बरोबर. बरोबर.
एफ आय आर झालेली आहे, ते काय खरं आहे काय खोटं आहे ते तुम्ही म्हणजे तुम्ही सांगतात, आम्हाला माहित नाही. पण आता हेच आहे की ताई माझे सांगितले, आम्ही सर्व आणलेलं आहे, साहेबांनी पण तिकडे बोललेलं आहे, त्याच्यावरती गुन्हा नोंदा. आणि ह्याच्यामध्ये जो पूर्ण सूत्रधार आहे महेश बालदी साहेब, त्यांना त्याच्यामध्ये, कारण का सूत्रधार शेवटी आमचं साहेबांचा फक्त काय नाही साहेब, म्हणजे आमचा एक लहानसा कार्यकर्ता काय करतो पण डायरेक्ट साहेबांवरती गुन्हा होतो. मग महेश बालदी कुठला असं मोठा आहे?
नियम प्रत्येकासाठी सेम असावे.
मग ते साहेब फक्त असं आहे की हे ताईबद्दल आज होणार का हे, म्हणजे तसं मला साहेबांना तिकडे ते बोलायचं.
मी याची चौकशी करून योग्य ती कारवाई करत आहे.
किती दिवस?
आता ते चौकशी तपास सॉरी, चौकशी नाही, तपास.
नाही, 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 तपास नाही साहेब.
निषेध सभेचं आहे ना पत्र आता दे.
साहेब काय आहे बघा, मी एकच बोलतो, एक दिवस दोन दिवस म्हणजे एक चौकशीला एक वेळ असते ना साहेब,
निषेध सभा.
हो, हो.
म्हणजे ते किती दिवस, म्हणजे साहेबांना मला सांगायचं आहे, मी साहेबांनी असं असं सांगितलेलं आहे.
हो, तुम्ही सांगा की याच्यात अर्ज प्राप्त झालेला आहे, आता मला चौकशी यायला वेळ लागेल.
हा. तरी किती?
काय आता तुम्ही सांगताय हे प्रकार नाही, सगळे असेच सांगतात आणि तुम्ही सांगताय चौकशी करा.
नाही नाही साहेब बघा, चौकशी नाही, कसं आहे आज मी परत बोलतो, एखादा महिला साहेब थोडासा मी ऐकतो, थोडा तुम्ही बोला.
आता आता ऐका.
महिलाने सांगितल्याबरोबर जे आहे ते सत्यता ते आपल्याला ते मेन्शन करावं लागते. थ्री फिफ्टी फोर जे आहे, नाही नाही सत्यता थ्री फिफ्टी फोर घ्या आणि चौकशी करा ना साहेब. परंतु आज आपण बोलणार च- करण्याच्या अगोदर मी चौकशी करणार, नंतर ते करणार.
तुम्ही साहेब चौकशी कोणाकडे त्यांना जाऊन विचारणार का की विनयभंग केला की नाही?
त्या चौकशीबद्दल मी सांगतो. आता तुमच्या समोरच एक मनसे कार्यकर्ता सांगतो की अशी प्रेशर प्रॅक्टिस आम्हाला करावीच लागते. याच्यात महेश बालदीला तुम्ही आरोप तीनशे चोपन्न आम्ही मागे मला प्रॉम्प्ट काय आहे ना खरी गोष्ट याच्यात तपास करा.
नाही, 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 बघा. मी काय बोलतो साहेब, एक दिवस घेणार, दोन दिवस घेणार, किती घेणार हे थांब.
मी आता सीपी साहेबांच्याकडे चाललोय, मी ही सर्व परिस्थिती समजून सांगतो.
हा. हा.
संदेश मी तुम्हाला फोन करून सांगतो.
तरी मी सा- नाही बघा, परत मी सांगतो साहेब, तुम्ही जे बोललात ना, एक दिवस हा.
एक दिवस पकडा.
एक मिनिट, ताई, ताई, एक मिनिट.
हा, बोल, बोल. हा.
सगळं झालं साहेब, सगळं बरोबर आहे. आता एकच विषय सगळीकडे फिरतोय की तुम्ही बोललात की चौकशी करणार आहे किंवा काय, आता तो जो गुन्हा दाखल करायचा आहे त्यासाठी चौकशी कशी ते मला सांग, म्हणजे कशी
एक मिनिट
हा, ते पण आहे, चला हे पण आहे, चौकशी.
गुन्हा दाखल झालेला आहे, त्यात हे तीनशे चोपन्न आता नवीन बीएनएस जुनं तीनशे
अर्जावर चौकशी
हा, माहित आहे. बरोबर.
चोपन्न हे कसं ऍड करता
म्हणजे महेश बादलीचं नाव येणार का नाही साहेब? आमची विनंती.
तो विषय
आणि आता आता साहेब साहेब एक मिनिट.
का- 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 का?
ऐका ना साहेब, आता एक एक- एक विषय
एफ I R दिलेला आहे त्याच वेळी मग त्यांनी सांगायला पाहिजे.
कोणी सांगायला पाहिजे साहेब? कोणी सांगायला पाहिजे साहेब?
साहेब, बघा, साहेब, साहेब, हे नाही.
आता आता साहेबांनी सांगितलं.
हे नाही, हे थांब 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 ए थांब साहेब, असं नाहीये. एखादा ए थांब साहेब, का असतं एखादा त्यावेळी का असतं प्रेशर असतो हा लक्षात त्याला असं असू शकतो मग त्यांनी ठेवला असता बा महेश बालदीचं नाव घेतला तर आम्ही असा करून टाकेल.
बरोबर. हम्म. हम्म.
परंतु कसं आहे, आज तो बोलतोय.
मग दगड घेऊन मारायला डोक्यात टाकायला आलेले.
थांब, मी मी काय बोलतो, तुझा महेश बालदीबद्दल ते आहे हस्तक्षेप
आहे ना, तक्रार तक्रारच आहे.
हो आहे.
तर मग चुकीची गोष्ट आहे ना साहेब.
करू ना तपास त्याचा.
हा परत साहेब कसं आहे, परत तपास.
हे मला व्हिडिओ क्लिप
नाही नाही साहेब, काय आहे, कसं आहे साहेब, परत तपास, परत तपास
आणि भाई सीडीआर काढा, महेश बादली सीडीआर काढा साहेब. साहेब
त्याच्या आधीचे पण
साहेब.
मग
हे नाही, सोडा पाच मिनिटं, आम्ही जातो, आम्हाला
दोन गुन्हे आहेत.
साहेब साहेब आम्ही जातो.
काय नाही तुमच्याकडून.
मुलांनी साहेब, मुलांनी
फक्त कसं आहे, परत तपास. म्हणजे आज मला सांगा, आज एक मुख्य आरोपी भले तो कोण असतो ते बघा, संविधान बाबासाहेबांच्या संविधान पुढे कोण मोठा नाही.
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
म्हणून मी काय बोलतो साहेब, फक्त एकच मी बोलतोय की आज कोणीही असू दे, लहान असू दे, मोठा असू दे, त्यावेळी त्यांनी नाही दिला, पण आज तो बोलतोय.
हम्म.
मग मला एकच विनंती करतोय साहेब, असं नाही की आम्ही नाही तर हा हा आम्ही फक्त विनंती करतोय.
एकदम नाही नाही अजिबात नाही. तुम्ही बोला बोला, मला काहीच बोलायचं नाही.
हा याच्यावरती फक्त जे आहे महेश बालदीचा याच्यामध्ये तुम्ही ते समावेश करा.
साहेब माझी शेवटची विनंती आहे, शेवटची विनंती आहे, ला- ला- शेवटची.
बोल बोला. हा.
मारहाण करणारे आरोपी आणि महेश बादली यांचे व्हिडिओचे सीडीआर करा आणि मग गुन्हा दाखल करा. सीडीआर करा.
दुसरी गोष्ट याला
मारहाण झाल्या नाही नाही साहेब, मारहाण झाल्यानंतर मारहाण करणाऱ्यांनी महेश बादलीला फोन केलेत का? मारहाण करण्यापूर्वी महेश बादली फोन झाले,
हा
स्वतः उभे होते.
बोल थांब ना, हे मग गुन्हा दाखल होतोय साहेब.
अहो ऐका ना, ते ऐका ना, सीडीआर जाऊन दे, तिथे ती माफीनामा घ्यायला तिथेच गेले म्हणताय ना तुम्हीच तोंडाने.
नाही नाही, पण मग
आणि भाई भाई
नाहीतर
ऐका, गुन्हा दाखल होतोय का यार?
आता आता विषय कसा चालला माहिती?
संजय संजयजी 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 गुन्हा दाखल होतोय, सीडीआर दाखल केला, गुन्हा दाखल होतोय, गुन्हा दाखल होतोय,
भाई, दुसरी गोष्ट भाईंना पण माहिती आहे.
गुन्हा दाखल होतोय तो,
शेवटचा शेवटचा
एक एक विषय सांगतो. आता ज्या वेळेस माझ्यावर पहिला गुन्हा दाखल केलेला, आता तो माझ्या बाहेर.
गुन्हा दाखल होतोय.
आज एक दोन दिवस अगोदर आमचा एक पदाधिकारी सतीश पाटील, त्याच्यावरती तिकडच्या आमदाराच्या मुलांनी आणि आमदारांनी त्याच्यावरती जे काय आहे एका वाघाला मारण्यासाठी दीडशे ते दोनशे लोक आले हा लक्षात. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काय केलेलं आहे ते वेळ सर्व जनतेसमोर आहे, व्हिडिओ व्हिडिओ त्याचे सर्व व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मला एक इकडचा माझा जिल्हा अध्यक्ष आहे संदेशभाई ठाकूर, मी त्याचा पण मनापासून आभार मानतो, कारण का त्या ठिकाणी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज तुम्ही बघताय सगळीकडे चालू आहे, चर्चा चालू आहे, सगळं चालू आहे की आज माझ्यावर जो काय भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्यानंतर जेव्हा मी न्याय मागायला इकडे तिकडे फिरतोय, आज त्यात माझ्या आईवर जो काय हल्ला केला, माझ्या आईला जे काय चारित्र्यावर बोललं गेलं, तो विषय सगळीकडे लांब ठेवलाय आणि नको त्या गोष्टींचा आज विचार म्हणजे पुढे केला जात आहे. आज माझ्या नावाचे स्टेटस ठेवले जातात, ते ते सगळे मी स्क्रीनशॉट घेणार, त्या सगळ्यांचा मी पुढं मानहानी जे काय न्यायालयात बोलायचं, कसं काय करायचं, त्याचं ते मानहानी दावा मी टाकणार आहे. पण आज ज्या वेळेस तिथं रात्रीच्या वेळेस जेव्हा माझ्या आईवर हात उचलला गेला, वेळेस हल्ला केला, माझ्या आईला धक्काबुक्की केली, माझ्या आईच्या चारित्र्यावर बोललं गेलं, ते कोण बोलत नाही. तरी तुम्हाला तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देतो की आज तुम्ही मला बोलल्या जातात की मी पटेल आहे, पाटील आहे, काय ते तुमचं माझं हे करताय, तर तुम्हाला उत्तर देतो. हे महाराष्ट्र राज्य राजपत्र म्हणून आहे. ह्याच्यात कधी महाराष्ट्र राज्य राजपत्र दोन हजार बारा, सव्वीस मे दोन हजार बारा, म्हणजे याच्यासाठी मी अप्लिकेशन केलेलं कधी, ज्या वेळेस तिथं नावं बदलली जातात त्याला आपल्याला काहीतरी ओरिजिनल प्रूफ द्यायला लागतं की बाबा माझं आधार कार्ड, पॅन कार्ड हे ओरिजिनल आहे, त्याच्या आगेच माझं जे काय वोटिंग कार्ड बदललं गेलेलं आहे, ज्या वोटिंग कार्डचं स्पेलिंग बदललं गेलेलं ते बदलून देण्यात यावी. तर ह्या महाराष्ट्र राज्य राजपत्रामध्ये पान नंबर एकशे अकरा, पान नंबर एकशे अकरा तिथं लिहिलेलं आहे Satish Bipin Patil, first floor, Krishna apartment, Mhatavali, Nagaon. म्हणजे आम्ही लहानाचे मोठे जिथं झालो, मी आज भूमिपुत्रांसाठी भांडणं करतोय, मी भूमिपुत्रांसाठी माझा जीव द्यायला तयार झालेलो आहे, तर तुम्ही मला काय सांगताय? तुमच्यावर माझ्यावर जे खोटे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते न्यायालयात आहेत. न्यायालयाने तर मला गुन्हेगार दाखवलं नाही, पण तुम्ही आज काय दाखवताय? मी गुन्हेगार आहे. हा ठीक आहे, तुम्हाला तुम्ही मला ठरवू नका मी गुन्हेगार आहे की नाही. मी आज माझ्या भूमिपुत्रांसाठी भांडणं करतोय, आज मी माझ्या भूमिपुत्रांसाठी हे करतोय, तर तुम्ही मला जिवे मारण्याच्या धमक्या देताय. तुम्ही माझ्या आईच्या चारित्र्यावर बोललं जातंय. तुम्हाला जे उत्तर पाहिजे होतं, मी पटेल आहे का पाटील आहे त्याचं हे उत्तर. माझ्या आधार कार्ड, आपण आपली जात आणि हे कधी समजलं जातो आधार कार्ड आणि याच्यावर, आधार कार्डवर पण काय पाटील आहे. मग हे काय खोटे आहेत का? हे पुरावे खोटे आहेत का? आज तुम्ही माझी न्यायप्रविष्ट बघताय. आज मी नीतिमत्ता माझी मी सांगतो, मी दोन हजार तीन पासून राज साहेबांसोबत आहे, विद्यार्थी सेनेपासून. मी तर माझा पक्ष नाही बदलला, आमच्या सत्ता येऊ नाही येऊ, पण मी माझ्या राजसाहेबांचा आणि अमित साहेबांच्या सोबत उभा राहिलेलो आहे. आज त्यावेळेस जेव्हा दोनशे माणसं मारायला आलेली आहेत त्यावेळेस माझे संदेशभाई ठाकूर, मी आणि माझी आई उभी होती. तुम्ही आज माझ्या आईच्या पाठी उभे नाही राहत तर तुम्ही काय सांगताय? मी आज आज महिला आम्ही तिथं आंदोलन करायला जाऊ. आज ज्या गुन्हेगारांवर तिथं अलिबागला गुन्हे दाखल आहेत, पंधरा वर्षापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, त्या मयूर घरातला मारल्याचे, तुम्ही त्यांना लपवण्यासाठी माझ्या आईवर अत्याचार केलेला, माझ्या चारित्र्यावर आईच्या बोललेले, त्यांना लपवण्यासाठी माझ्या जातीवर बोलताय, त्याचं पण उत्तर दिलेलं आहे महाराष्ट्र राज्याचं राजपत्र. मग आता मला कोण न्याय देणार आहे? आज माझी बहीण भावनाताई, माझे जे मित्रपरिवार ते माझ्यासाठी उभे आहेत. आज तुम्ही त्यांना लपवण्यासाठी आज तुम्ही माझ्या चारित्र्यावर बोलताय, माझ्या आईच्या चारित्र्यावर बोलताय. आता तरी कुठेतरी मला न्याय मिळू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.